आज आपण स्वामी चरित्रावर आधारित नवीन कथा बघूया. सद्गुरू भक्तांची काळजी घेतात. नारायण नावाचे एक मोठे सरकारी अधिकारी होते. ते मनापासून स्वामींची भक्ती करायचे. त्यांची पत्नी, आई आणि मुलगाही धार्मिक होते, पण त्यांचा स्वामींवर अजिबात विश्वास नव्हता. त्यांच्या मते स्वामी हे मानव आहे, ते देव नाहीत. स्वामींचे दर्शन घेऊन परतताना स्वामींना त्यांनी भेट म्हणून आणलेली शाल द्यायची आहे हे नारायणाच्या लक्षात येते. गौराबाई ही दुसरी सुंदराबाई. ती शाल स्वामींना द्यायची म्हणून घेते, पण स्वामींना काही देत नाही. स्वामी थंडीने थरथर कापत असतात. ते गौराबाईंना नारायणाने दिलेल्या शालीबद्दल विचारतात, तेव्हा ती स्वामींना शाल आणून देते. इकडे नारायणाला सरकारी कामासाठी रात्री गावाबाहेर जायचे असते. नारायणची आई आज किंक्रांत असल्यामुळे त्यांना जाण्यापासून परावृत्त करते. तथापि स्वामींचे सेवक घाबरत नाहीत असे म्हणत नारायण बाहेर जातात. रस्त्याने जाताना दोन जण नारायण यांना अडवतात. मारहाण करून बंडल हिसकावून पळून जातात. रक्ताने माखलेला नारायण जमिनीवर पडतो आणि स्वामींचा नामजप करत राहतो. काही अंतरावरून दोन पोलीस जात असतात. एक मुस्लिम व्यक्ती त्यांच्याकडून पाठीमागे कोणाला तरी दुखापत झाल्याचे त्यांना सांगते, पण पोलीस आमच्याकडे वेळ नाही असे सांगत पुढे जातात. काही अंतर गेल्यावर स्वामी त्यांच्याकडे प्रत्यक्ष येतात आणि त्यांना ती सूचना देतात. स्वामींचे तेज आणि रुबाब पाहून पोलीस नाही म्हणू शकले नाही आणि ते जखमी नारायणाच्या मदतीसाठी परततात. नारायणाला पाहताच पोलीस अधिकारी त्याला ओळखतात आणि घरी घेऊन येतात. डॉक्टर त्याच्यावर उपचार करतात आणि त्याची प्रकृती हळूहळू सुधारते. नारायणाची आई नारायणाला बडबडते की स्वामी स्वामी करून काय मिळाले? मी किंक्रांतच्या दिवशी जायचे नाही म्हटले तरी गेलास. नारायणाची अजूनही स्वामींवर श्रद्धा असते.
काही दिवसांनी तोच पोलीस अधिकारी नारायणाच्या प्रकृतीची विचारपूस करायला येतो. नारायण विचारतो की मला दुखापत झाल्याची माहिती तुम्हाला कोणी दिली? पोलीस म्हणतात, आम्हाला एका म्हाताऱ्याने सूचना दिली. नारायणाला वाटतं स्वामींनी नक्कीच काहीतरी केलं असेल. तो त्याच्या मुलाकडून स्वामींचा फोटो मागतो आणि पोलिसांना विचारतो, हेच का ते? पोलीस अधिकारी म्हणतात, हो तेच. नारायण गहिवरून येतो. त्याच्या कुटुंबियांनाही स्वामींची कृपा कळते, पण स्वामींनी हा अपघात का टाळला नाही याचे त्यांना आश्चर्य वाटते. तेवढ्यात स्वामी तिथे प्रकट होतात. स्वामी म्हणतात, अरे तुम्हाला काय वाटलं की आम्ही मनुष्य आहे म्हणून काही करू शकणार नाही? अरे भगवंताला कोणत्याही रूपात भक्ताची काळजी असते. नारायणाच्या नियतीत मारहाण होती. आम्ही नियती बदलत नाही, पण भक्ताची त्यातून सुटका कशी करावी याचं धोरण ठरवतो. आणि खुद्द प्रभू श्रीरामांनी आपल्या वनवास चुकवायचा प्रयत्न केला नाही. नियती स्वतःच्याच कर्माने बनलेली असते, तिला चुकवता येत नाही. पण त्या नियतीच्या तडाख्यातून आपल्या भक्ताला कसं सोडवावं यावरच सद्गुरूंचे लक्ष असतं. श्री स्वामी समर्थ.